माजी आमदार सुरेशभाऊ लाड यांच्या भाजपमधील पक्षप्रवेशानंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे गट बॅकफूटवर जाणार, जिल्ह्यात एकच चर्चा. तर रायगड जिल्ह्यासह कर्जत भाजपला माजी आमदार सुरेश लाड यांच्या रूपाने मिळणार नवसंजीवनी. राज्याच्या राजकारणात कर्जत विधानसभेचं 3 टर्म आमदार अशी ज्यांची ओळख, काम व दांडगा जनसंपर्क असलेलं विधानसभेतील लोकप्रतिनिधी म्हणून, तर रायगड जिल्ह्यातील एक वजनशीर नेता म्हणून शांत संयमी आमदार सुरेशभाऊ लाड यांची विशेष ओळख. मात्र सन 2019 नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत कलह समोर आल्यानंतर दीर्घ आत्मपरीक्षणानंतर आमदार सुरेश भाऊ लाड यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास व्यक्त करत पनवेल विधानसभेचे आमदार प्रशांत ठाकूर आणि कर्जत विधानसभेतील भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या विश्वासाप्रती नागपूरमध्ये राज्याचे नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. त्याप्रसंगी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, चित्राताई वाघ, आमदार प्रशांत ठाकूर, विक्रांत पाटील, अविनाश कोळी यांसह कर्जत विधानसभेतून जिल्हा उपाध्यक्ष वसंत भोईर, जिल्हा सरचिटणीस दीपक बेहेरे, तालुकाध्यक्ष राजेश भगत, नितीन कांदळगावकर, मंगेश मस्कर, किरण ठाकरे, सुनील गोगटे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार सुरेश लाड यांच्या भाजप पक्षप्रवेशादरम्यान त्यांच्या समवेत माजी सभापती नरेश पाटील, संदीप पाटील, श्वेता मणवे, जिल्हा सरचिटणीस तानाजी चव्हाण, नगराध्यक्ष शरद लाड, राजेश लाड, राजू हजारे, विजय हजारे, युवक अध्यक्ष सागर शेळके, कार्याध्यक्ष जगदीश ठाकरे, ज्येष्ठ उद्योजक रामशेठ राणे, देविदास बडेकर, लाल आडाव, नंदकुमार लाड, समीर देशमुख, सुनील सुखदरे, राकेश जाधव आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने नागपुरात हजर होते. त्यामुळे माजी आमदार सुरेश लाड यांच्या पक्षप्रवेशानंतर कर्जतसह रायगड जिल्ह्यातील भाजपची ताकद वाढली असून दोन्ही राष्ट्रवादी गट भविष्यात बॅकफूटवर जाणार तर भाजपला नवसंजीवनी मिळणार असे राजकीय जाणकारांमध्ये बोलले जात आहे.
कर्जत तालुक्याचे माजी आमदार आणि आमचे नेते सन्माननीय सुरेश लाडसाहेब यांनी आज माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या हस्ते आणि सर्व भारतीय जनता पार्टीच्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. मी माननीय सुरेशभाऊ लाड साहेबांचं मनापासून स्वागत करतो. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आज आनंदित आहोत की एक अतिशय मोठी अशी ताकद रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला मिळालेली आहे. भारतीय जनता पार्टी जी आज देशभरामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली समर्थपणानं उभी राहते आहे, त्या भारतीय जनता पार्टीचा सबका साथ सबका विकास हे सूत्र खऱ्या अर्थानं अवलंबायचं असेल तर जनसामान्यांपर्यंत केंद्र सरकारची कामं, राज्य सरकारची कामं ही पोहोचवण्याची आवश्यकता आहे. आणि मला आनंद आहे की ज्यांनी या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तीन तीन वेळा प्रतिनिधित्व कर्जत मतदारसंघाचं केलेलं आहे, त्या कर्जत मतदारसंघाच्या गावागावांमध्ये सुरेश लाड साहेबांच्या विषयी एक मोठं आकर्षण आहे. सुरेश भाऊ आणि त्यांच्याबरोबरनं त्यांचे सर्व खंदे सहकारी हे सारे मिळून येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या सर्वसामान्य जनतेला त्यांना अभिप्रेत असलेला विकास करून देण्यासाठी हे निश्चितपणानं एक मोठी ताकद लावतील. त्यांच्याबरोबरनं भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व सहकारी नेते हे निश्चितपणानं येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतील आणि त्यांच्यामुळे या रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही आता एक नंबरची पार्टी झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. येणाऱ्या सर्व निवडणुका अतिशय ताकदीनं लढवण्याच्या दृष्टिकोनातून ही आज मुहूर्तमेढ रोवली गेली आहे. पुन्हा एकदा लाडसाहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत.